नमस्कार मित्रांनो, आज आपण जो व्हिडिओ बनवत आहे त्याच्यामध्ये दिव्यांगांना पेट्रोलमध्ये पन्नास टक्के सूट आहे आणि पन्नास टक्के सूटमध्ये कोणत्या कोणत्या राज्यामध्ये याचा लाभ मिळतो हे आपण सर्व सांगणार आहे. आपण व्हिडिओ पूर्ण बघावा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्यास आपल्याला सर्व माहिती डिटेल्समध्ये मिळेल आणि विशेष म्हणजे जो व्हिडिओ स्किप करेल त्याला आपला व्हिडिओ समजणार नाही, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि ज्या ज्या दिव्यांग बांधवांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी एक सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता दुसरा विषय सांगतो, जर तुम्ही दिव्यांग आहात, तुमच्याकडे आर्थिक बजेट नाही आहे आणि तुम्हाला पेट्रोल पंपचा व्यवसाय चालू करायचा असेल तर पेट्रोल पंपमध्ये दिव्यांगांना किती टक्के आरक्षण आहे हे सुद्धा मी डिटेल्समध्ये सांगणार आहे. आणि तुम्ही व्हिडिओ स्किप न करता जर ऐकलं तर पूर्ण तुम्हाला माहिती नक्कीच कळेल मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, आपलं फेसबुकला चॅनल आहे मोहन शेषराव मुंडे या नावाने, आपण त्यालासुद्धा एक फॉलो नक्की करावं. इंस्टाग्रामची जी I D आहे ती आहे Mohan Munde zero zero seven, तिथेसुद्धा आपण एक फॉलो नक्की करा. आणि चॅनल जे आहे सध्या यूट्यूबचं हे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, कारण की इथे तुम्हाला लॉंग व्हिडिओ आणि व्यवस्थित माहिती रोज अपडेट होणार आहे. दिव्यांगाच्या सर्व योजना आपण रोज डिटेल्समध्ये याच्यात टाकणार आहोत. आता आपण सुरुवात करूया दिव्यांगांना पेट्रोलमध्ये सबसिडी पन्नास टक्के. तर मित्रांनो, दिव्यांगांची जी पेट्रोलची सबसिडी आहे ते मी रात्री पूर्ण अभ्यास केला त्याच्यावरती आणि थोडंफार डिटेल्स काही माहिती जर मी जी चुकलीच माझ्याकडनं त्यासाठी मी एक व्यवस्थितपणे टाईप करून प्रिंटसुद्धा करून ठेवलेले आहे, कारण की आपल्याकडून चूक व्हायला नको. तुम्ही माझं मार्गदर्शन ऐकताय आणि या मार्गदर्शनामध्ये जर चुकीचा सल्ला मिळाला तर समोरचा दिव्यांग परेशान होऊ शकतो. त्यामुळे मी अभ्यास करून तर बोलणारच आहे, परंतु हे सुद्धा समोर ठेवले कारण की तुम्हाला प्रॉब्लेम नको या. तर मित्रांनो, पेट्रोल आणि डिझेलमध्ये सबसिडी आपल्याला पन्नास टक्के आहे, तर ती कशी आणि कोणत्या कोणत्या राज्यात आहे आपण हे सगळं सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता प्लीज पूर्ण बघा. आणि तुम्ही जर दिव्यांग नसाल तर तुमच्या नातेवाईक जर कोणी दिव्यांग असेल तर त्याच्यापर्यंत पाठवा, जेणेकरून त्याला याचा लाभ नक्की मिळेल. मित्रांनो, आपल्याला महिन्यासाठी वीस ते पंचवीस लिटर पेट्रोल आणि वीस लिटर डिझेल हे आपल्या महिन्याच्या खर्चावरती मिळते, परंतु कोणत्या कोणत्या राज्यात मिळते ते आपण व्यवस्थित बघा एकदा. पेट्रोल पंपावर सूट थेट नाही, त्यासाठी आपल्याला निकष आणि अटी दिलेल्या आहेत. आता ते काय होतंय, काही दिव्यांग आहेत त्यांना वाटतं डायरेक्ट पेट्रोल मिळेल डिझेल मिळेल, तसं नाही मित्रांनो. एक साईट आहे, त्या साईटवरती जाऊन आपल्याला हे सगळं मी सांगेन तेवढं करावं लागणार आहे. दिव्यांग व्यक्तींना पेट्रोल पंपावर थेट रेटमध्ये सूट मिळत नाही. सबसिडी, सरकारी सबसिडी योजना, चाळीस टक्केपेक्षा जास्त दिव्यांग असलेल्या व्यक्तींना पेट्रोल किंवा डिझेलवर पन्नास टक्के सबसिडी मिळते. त्यासाठी काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याला मी हे वाचून दाखवतो म्हणजे तुम्हाला समजेलच आणि याच्यात चूक पण होणार नाही काय, थोडीफार आपल्याला डिटेल्समध्ये. आणि आपण हे गुगलला जरी सर्च केलं, मी जे सांगतोय ते तुम्हाला ती सुद्धा गुगलला सुद्धा तुम्हाला डिटेल्स माहिती मिळून जाईल मित्रांनो. कारण की मी गुगल मी गुगल मी रात्री खूप सर्च केला, गुगलमध्ये पण एकदम डिटेल्समध्ये पूर्ण माहिती आहे. तर मित्रांनो, मी आता सुरुवात करतोय, आपण फक्त व्यवस्थित ऐकावं. चाळीस टक्केपेक्षा जास्त दिव्यांग असलेल्या व्यक्तींना पेट्रोल किंवा डिझेलवर पन्नास टक्के सबसिडी मिळते. आता काही योजनेमध्ये दर महिन्याला वीस लिटर तर किंवा काही योजनेमध्ये पंचवीस लिटर सबसिडी दिली जाते. यासाठी अटी आहेत, किमान दिव्यांग चाळीस टक्के प्रमाणपत्र असलं पाहिजे. आणि दुसरी अट आहे वार्षिक उत्पन्न मर्यादा कमीत कमी चाळीस पन्नास चाळीस ते पन्नास हजार वार्षिक उत्पन्न तिचं असलं पाहिजे. ते आपल्याला दिलं जातं. तहसील कार्यालय असेल किंवा कलेक्टर ऑफिस जे तहसील कार्यालय असेल किंवा कोणी मुंबईसारख्या ठिकाणी, कोल्हापूरसारख्या ठिकाणी, जालन्यासारख्या ठिकाणी जरी गेले तर आपल्याला तहसील कार्यालयामध्ये इझिली आपलं उत्पन्न प्रमाणपत्र दोन ते तीन दिवसामध्ये उपलब्ध होतं मित्रांनो. आणि दुसरं आहे म्हणजे वाहन स्वतःच्या नावाने पाहिजे. जो दिव्यांग आहे त्या दिव्यांगाच्या नावाने स्वतःचं वाहन असलं पाहिजे. जसे की टू व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर असेल, कोणतीही गाडी असू दे ती त्या दिव्यांगाच्या नावाने पाहिजे. आणि त्या दिव्यांगाच्या नावाने असल्यानंतर त्याला त्याचं आर सी बुक सोबत ठेवून आर सी बुक आणि दिव्यांग प्रमाणपत्र आणि उत्पन्न हे सगळे डॉक्युमेंट जमा करायचे आहेत. अजून पुढचं ऐका आणि पुढे मी सांगेल त्या पद्धतीनं तुम्ही स्टेप बाय स्टेप तुमचे प्रयत्न करा. राज्यनिहाय फरक आता आपण बघूया. राज्यनिहाय फरक म्हणजे काय? आता आपण महाराष्ट्रात राहतो तर महाराष्ट्रातला फरक आणि इतर राज्यातला फरक काय आहे पेट्रोलमध्ये आपण ते सांगणार आहे. ही योजना सर्व राज्यामध्ये एकसारखी लागू नाही. आता ही योजना जास्त कोणत्या प्रमाणात लागू आहे? आता महाराष्ट्रात तर आहे, परंतु याचा कसा लाभ घ्यायचा काय घ्यायचा अजून कोणी आपल्याला सांगत नाही. परंतु पुदुचेरी जे राज्य आहे पुदुचेरीमध्ये स्पष्ट सबसिडी योजना आहे. म्हणजे पुदुचेरी राज्यामध्ये दिव्यांगांना पन्नास टक्के स्पष्ट सबसिडी आहे. परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिले होती, आता काय करतात ते आपण शेवटपर्यंत बघा, नक्की सांगतो. इतर राज्यामध्ये उदाहरणार्थ महाराष्ट्र, तामिळनाडू स्थानिक सरकार व समाज कल्याण विभागानुसार अटी व अटी व लाभ बदलतात. काय दिलं याच्यामध्ये? हे शासनाचीच कागद आहे, खूप मेहनत घ्यावं लागली मला तुमच्यासाठी सापडलीत मी. इतर राज्यामध्ये उदाहरणार्थ पुदुचेरीमध्ये स्पष्ट आहे, परंतु आता इतर राज्य म्हणजे आपलं राज्य पण आलं त्याच्यामध्ये, आपल्या राज्याचं नाव आहे. उदाहरणार्थ महाराष्ट्र, तामिळनाडू स्थानिक सरकार व समाज कल्याण विभागानुसार अटी व शर्ती बदलतात. खाली आहे अजून भरपूर काही माहिती तपशील. पेट्रोल पंपावर थेट सूट नाही, सरकारी सबसिडी पन्नास टक्केपर्यंत आहे. वीस लिटर ते पंचवीस लिटर महिन्याला आवश्यक मिळतं, परंतु आवश्यक अटी सुद्धा आहे.
चाळीस टक्के दिव्यांग प्रमाणपत्र अनिवार्य आहे. उत्पन्नाचा दाखला अनिवार्य आहे. मर्यादा कमीत कमी वाहन जे आहे ते मालकीचं असावं लागतं. मर्यादा ज्यांना पेट्रोल घ्यायचं त्यांच्यासाठी सांगतोय. आणि दुसरं आहे राज्यनीय धोरण वेगवेगळे असतात. निकष, दिव्यांग व्यक्तींना पेट्रोल पंपावर थेट सूट नाही, पण केंद्र व राज्य सरकारच्या योजनेमधून पेट्रोल डिझेल सबसिडी मिळते. लक्षात घ्या, सबसिडी मिळते, परंतु त्याचे निकष सगळे सांगतो ते आपण व्यवस्थित ऐकावेत. दिव्यांग व्यक्तींना पेट्रोल पंप व्यवसायासाठी किती टक्के सवलत मिळते, लक्ष द्या. देशात नवीन petrol pump, retail outlet, R O किंवा गॅस एजन्सीच्या वापरण्यासाठी विविध आरक्षण नियम लागू करण्यात आलेले आहेत. आता मी तुम्हाला जे सांगतोय ते पेट्रोल पंपचं जरा आता आपण घुसलोया. तुम्हाला जर एखादा पेट्रोल पंप टाकायचा असेल आणि पेट्रोल पंपमध्ये किती टक्के सबसिडी आहे, आता हा दुसरा मुद्दा आहे आपला पेट्रोल पंपचा. पेट्रोल पंप वीस टक्के पंचवीस टक्के फ्री वेगळं, आणि हे आता पेट्रोल पंप टाकण्यासंदर्भात आपल्याला किती टक्के आरक्षण आहे दिव्यांगांना ते मी तुम्हाला सांगतोय. हे जरा पेन असेल तर व्यवस्थित लिहून घ्या किंवा व्हिडिओ आपण व्यवस्थित बघा, स्किप न करता. देशात नवीन पेट्रोल पंप किंवा गॅस एजन्सी वाटप विविध आरक्षण नियम लागू असतात. दिव्यांग basically handicap person with disability व्यक्तींना या वाटपमध्ये स्वतंत्रपणे विशेष कॅटेगरी म्हणून नोंदवले जाते. पेट्रोल पंप व्यवसायासाठी दिव्यांगांसाठी कोणतीही स्वतंत्र सवलत किंवा दरात कपात नाही हे पे नाही पेक्षा एक आरक्षण वर्ग असतो. सवलत आपल्याला जी सवलत नाही, परंतु एक दिव्यांगासाठी एक आरक्षण वर्ग आहे, तो कशा पद्धतीने आहे पूर्ण स्पष्टपणे वाचणार आहे, आपण व्यवस्थित ऐकून त्याला समजून घ्यावं. आरक्षण वर्ग असतो ज्याद्वारे दिव्यांग अधिकार संरक्षण सुनिश्चित केले जाते. यासाठी सवलतीच्या स्वरूपात काही सबसिडी अथवा शुल्कात कपात नाही, परंतु वाटपामध्ये विशेष आरक्षण समाविष्ट आहे. दिव्यांगांना स्पेशल आरक्षण नाही, परंतु कॅटेगरी अनुसार दिव्यांगाला आरक्षण आहे. लक्षात घ्या, आपल्याला खूप मोठं हा फायद्याचा पॉईंट आहे. मित्रांनो, आपण बघत आहात सध्या मराठा आरक्षण संदर्भात जरांगे पाटील उपोषणाला बसले आहेत फक्त आरक्षणासाठी. इथे एवढं आरक्षण दिव्यांगांना देऊन सुद्धा दिव्यांग लाभ घेत नाही, कारण त्यांच्यापर्यंत या माहिती पोहोचत नाही. तुम्ही जर ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचता केली तर तुमचे त्यांच्यावरती खूप मोठे उपकार होतील असं मला वाटतंय. आपण पुढे जाऊया. आरक्षणाचा तपशील, कोणत्या राज्यात किती आरक्षण, प्रश्नार्थक चिन्ह. एक, सर्वसाधारण नियम भारत सरकार काही राज्यात वगळतात. आता एस सी एस टी बावीस पॉईंट पाच टक्के आरक्षण एस सी एस टीना आहे, ओबीसीना सत्तावीस टक्के आहे. आणि आता पुढचं वाचून दाखवतो, ओपन म्हणजेच उघडा यांना पन्नास टक्के पन्नास पॉईंट पाच टक्के आरक्षण आहे. आता हे आरक्षण कशामुळे सांगितलं त्याचा पुढचा आपण व्यवस्थित ऐका, म्हणजे तुम्हाला सगळं कळेल. मी वेळोवेळ सांगतोय की पूर्ण बघा, पूर्ण बघा, म्हणजे व्हिडिओ कळेल आणि तुम्हाला लाभ घेता येईल.
दिव्यांगासह उप कॅटेगरीज प्रत्येक मुख्य प्रवर्गामध्ये जसं की S C, S T, O B C, open दिव्यांगासाठी एक एक टक्का आरक्षण लागू आहे. माझा मुद्दा समजला आपल्याला? एक एक टक्का आरक्षण लागू आहे. आता ते कशा प्रकारे आहे ते बघा. उदाहरणार्थ एस सी आणि एस टी वर्गात एक टक्का म्हणजे तुमची जर कास्ट एस सी आणि एस टी मध्ये येत असेल आणि तुम्ही दिव्यांग असाल तर एक टक्का आरक्षण तुम्हाला पेट्रोल पंपमध्ये आहे. दिव्यांगासाठी स्पेशल आहे. दिव्यांगासाठी एस सी किंवा एस टीचा दिव्यांग असेल तर एक टक्का आरक्षण लागू आहे. ओबीसी प्रवर्गातील दिव्यांग बांधव असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा एक टक्का दिव्यांगासाठी पी एच पेट्रोल पंपमध्ये आरक्षण लागू आहे. आता आपण येऊया ओपन कॅटेगरी म्हणजेच मराठा समाज. मराठा समाजाला सुद्धा जर दिव्यांग मराठा समाजामध्ये जर दिव्यांग असतील, मराठा समाजातील जर दिव्यांग असेल त्याला सुद्धा पेट्रोल पंप घेण्यासाठी एक टक्का आरक्षण लागू आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, अजून सांगतोय कारण की माहिती जर समजली नसेल तर व्हिडिओ पुन्हा बघा, परंतु पूर्ण बघा, तुमचा नक्कीच लाभ होईल. तुमच्याकडे जर आता सध्या आर्थिक बजेट लावण्याची क्षमता असेल तर तुम्हाला नक्कीच पेट्रोल पंप घेता येईल, स्वतःच्या नावावर गॅस एजन्सी घेता येईल. यासाठी आपल्याला पेट्रोल पंप आणि गॅस एजन्सी म्हणजे भारत सरकारने म्हणजेच केंद्र सरकारने एक टक्का आरक्षण ठेवलेलं आहे. एक टक्का आरक्षणमध्ये आतापर्यंत कोणालाही याचा लाभ घेता येत नाही. ज्यांना माहीत आहे ते घेतले असतील, पण ज्यांना माहीत नाही त्यांना याचा लाभ घेता येत नाही मित्रांनो. आणि तुमच्याकडे जरी या संदर्भात काही माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की मी स-, मी, मी जरी अभ्यास केला असेल तर माझ्यापेक्षाही अजून बरेचसे दिव्यांग आहेत त्यांचा परिपूर्ण अभ्यास याचा झालेला आहे. मी खालचं वाचून तुम्हाला दाखवतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला व्हिडिओतली अजून माहिती डिटेल्समध्ये कळेल. आता आपण ओपनमध्ये एक टक्का आरक्षण, ओबीसीमध्ये एक टक्का आरक्षण, एस सी एस टीमध्ये एक टक्का आरक्षण, म्हणजे असे आपल्याला प्रत्येक कॅटेगरीला एक एक टक्का आरक्षण आहे. ते कशासाठी आहे? दिव्यांग बांधवांना आहे फक्त, पेट्रोल पंप आणि गॅस गॅस एजन्सी घेण्यासाठी. त्यामुळे देशातील एकूण वाटपातील दिव्यांगासाठी तीन टक्के आरक्षण आहे. म्हणजे आपण जर सर्व दिव्यांग राज्य महाराष्ट्र भारतातील सर्व दिव्यांग, त्याच्यामध्ये सर्व जाती आल्या, सर्व जातीला तीन टक्के आरक्षण आहे. आपण नाही म्हणतो का की दिव्यांगाला तीन टक्के आरक्षण राखीव आहे? तर मित्रांनो, हे तीन टक्के आरक्षण तुम्हाला मी डायरेक्ट पण सांगू शकत होतो, परंतु याच्या वाईज का सांगितलंय? एस सी एस टी एक टक्का, ओबीसी एक टक्का, ओपन एक टक्का हे का सांगितलंय? तुम्हाला कळायला पाहिजे की, की आपण ज्या प्रवर्गात आहोत त्याला सुद्धा राखीवमध्ये एक टक्का आरक्षण आहे. आता आपण दुसऱ्या ह्याच्यात जातोय. पूर्वतयारीतील विशेष राज्य जसे की अरुणाचल, मेघालय, नागालँड आणि मिझो मिझोराम याच्यामध्ये इथे आरक्षणाचे टक्के वेगळे संरचित आहेत, परंतु दिव्यांगासाठी उप कॅटेगरीमध्ये एक टक्का आरक्षण आहे. नियम कदाचित लागू नसेल, ते अनलिमिटेड गाईडलाईन आहेत, मग अनलिम अनफ्रेंड गाईडलाईन्स आहेत, मध्ये स्पष्ट नाहीत. परंतु मुख्य पूर्वोत्तर राज्यामध्ये S C S T S C S टीसाठी साठी विशेष विशिष्ट उच्च आरक्षण असते मित्रांनो. आता हे काय असते हे तुम्हाला सांगतो समजून. पहिले तर आपण सरासरी तालक समजून घेऊया, श्रेणी समजून घेऊया, आरक्षणाची श्रेणी समजून घेऊया, त्यात दिव्या दिव्यांगासाठीची आरक्षणाची श्रेणी समजून घेऊया. एस सी एस टीमध्ये बावीस पॉईंट पाच टक्के आरक्षण आहे. त्या बावीस पॉईंट पाच टक्के आरक्षणमध्ये दिव्यांगासाठी स्पेशल एक टक्का आहे या कॅटेगरींना, म्हणजे एस सी एस टी सोडताच त्यात एस सी एस टीमधले दिव्यांग जर असतील तर त्यांना स्पेशल एक टक्का आरक्षण पेट्रोल पंपसाठी आणि गॅस एजन्सीसाठी आहे. ओबीसीमध्ये सत्तावीस सत्तावीस टक्के आरक्षण आहे. त्यातून सत्तावीस टक्के आरक्षणमध्ये एक टक्का आरक्षण हे दिव्यांग बांधवांना राखीव आहे. मग तो कुठल्याही कॅटेगरीचा असू द्या, म्हणजे जातीचा असू द्या, जसं की माळी असेल, तिळे असेल, साळी असेल, कोळी असेल, वंजारी असेल, चामार असेल, कोणी असू द्या, त्याला एक टक्का आरक्षण त्याच्यामध्ये आहे. आता ओपनमध्ये आलो आपण तर ओपनमध्ये मराठा समाजाची जी कॅटेगरी आहे त्याच्यामध्ये पन्नास पॉईंट पाच टक्के त्यांना आपण बाजूला ठेवलेले कोटा, त्याच्यातून एक टक्का आरक्षण त्यांना सुद्धा आहे. एकूण शंभर टक्के आणि शंभर टक्केवर आपल्याला पूर्ण राज्यामध्ये, पूर्ण देशामध्ये तीन टक्के आरक्षण आपल्याला पेट्रोल पंप आणि गॅस एजन्सीमध्ये दिलं जातं मित्रांनो. एकूण सर्व वर्गामध्ये एकत्रित शेवटी दिव्यांगांना पेट्रोल पंप व्यवसायात कोणत्याही सवलतीत जसे आर्थिक सबसिडी किंवा शुल्कात कपात केल्या जाते, परंतु आरक्षण रिझर्वेशनच्या माध्यमातून ते आवश्यकता असतात की त्यांना वाटप प्रक्रिया प्रत्येक प्रमुख प्रत्येक प्रमुख वर्गात एक टक्का स्थान राखीव दिले जाते. म्हणजे आपल्याला एक टक्का राखीव स्थान आहे दिव्यांगांना प्रत्येक प्रमुख्यात. ऐका नीट, प्रत्येक राज्यामध्ये हे नियम समान आहेत. काही पूर्वोत्तर राज्यामध्ये एस सी एस टी वर वेगळं आरक्षण लागू असू शकते, पण दिव्यांगासाठी उप कॅटेगरीमध्ये पद्धत एक आहे. म्हणजे दिव्यांगाला सरसकट एकच टक्का आहे, कोणत्याही जातीचा असू द्या. प्रत्येक वर्गात अनेक ठिकाणी लागू असावी हे प्रश्नार्थक चिन्ह आहे. प्रत्येक वर्गात म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये एक टक्का ला, ला, आरक्षण लागू आहे. मी जेवढे वाचून दाखवतो त्यात महाराष्ट्र आहे, आपल्याला एक टक्का राखीव आहे. पेट्रोल पंपचा व्यवसाय करायचा असेल तर एक टक्का राखीव आपण आरक्षण घेऊ शकतो. दुसरी गोष्ट, दिव्यांग पेट्रोल पंप व्यवसायात कोणतीही सवलत जसे की आर्थिक सबसिडी किंवा शुल्कात कपात नाही, परंतु जर तुम्हाला पेट्रोल पंप घ्यायचा असेल तर तुम्हाला एक टक्के म्हणजेच उदाहरणार्थ लायसनमध्ये तुम्हाला एक टक्का राखीवमध्ये दिव्यांगाला ते मिळतं मित्रांनो. आरक्षण रिझर्वेशनच्या माध्यमातून ते आश्वासक असतात की त्यांना वाटप प्रक्रिया प्रत्येक प्रमुख वर्गात एक टक्का स्थान राखीव दिले जाते. म्हणजे आपल्याला प्रत्येक आरक्षण म्हणजे जसे की कोणी जरी फॉर्म भरला असेल, उदाहरणार्थ इतर लोकांनी, म्हणजेच त्याच्यामध्ये एस सी असेल, ओबीसी असेल, ओपन असेल, आणि तुम्ही जरी S C O B C open जरी असला तर तुम्हाला एक टक्का म्हणजेच तुमची कॅटेगरी सोडता दिव्यांगाच्या कोट्यातून एक टक्का आरक्षण म्हणून तुम्ही त्यांच्या प्राधान्याने लाभ घेऊ शकता. मित्रांनो, प्रत्येक राज्यात हे नियम समान आहेत. काही पूर्वोत्तर राज्यामध्ये एस सी एस टीवर वगळता आरक्षण लागू शकते, परंतु दिव्यांगासाठी उप कॅटेगरीची पद्धत एक टक्का प्रत्येक वर्गात अगोदर प्राधान्य दिल्या जाईल. एस सी एस टी असू द्या, ओबीसी असू द्या, ओपन असू द्या, परंतु तुमची कॅटेगरी सोडता दिव्यांग असाल तर प्रथम प्राधान्य दिले जाईल मित्रांनो. तर चला आता हे तुम्हाला आज मी एवढाच व्हिडिओ समजून सांगतो. उद्या आपण किंवा या आठ दिवसामध्ये लागणारे डॉक्युमेंट्स काय आहेत हे सुद्धा सांगतो आणि काय काय डॉक्युमेंट नाही लागणार आहे ते सुद्धा सांगतो. आणि विशेष करून मी शेवटला या साईटवर जाऊन तुम्ही डॉक्युमेंट चेक करू शकता काय लागतात काय नाही. ही साईट सुद्धा मेन्शन करतो. साईट तुम्हाला मेन्शन केल्यानंतर साईट ओपन करा, साईटमध्ये सर्व डिटेल्स आहे, आपण त्या साईटवरती डिटेल्समध्ये सुद्धा करू शकता माहिती. आणि जर तुम्हाला जर काही कळलं नाहीच मित्रांनो तर मी आहेच, आणि विशेष करून तुमच्याकडे जर काही माहिती याच्या संदर्भात असेल तर कमेंटमध्ये आपण नक्की सांगावं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांपर्यंत शेअर करावा. आपण एवढा वेळ दिलाय, व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. इथून पुढे आपण नवीन नवीन व्हिडिओ अजून बनवणार आहोत. लागणाऱ्या डॉक्युमेंट्सची लिस्ट शेवटला मेन्शन करतोय, तर व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.